सांगलीत भाजपचा पाडाव करा, शरद पवार यांच्या सूचनेनंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साह. गेल्यावेळी सांगली विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा अतिशय निसटता पराभव झाला आहे. यावेळेला ही जागा आपणास जिंकायचीच आहे. साऱ्यांनी एकजुटीने भाजपचा पाडाव करा, अशी सूचना राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांनी महाविकास आघाडीचे कार्यकर्त्यांना दिली. यामुळे सारे कार्यकर्ते रिचार्ज झाले. खासदार शरद पवार आज सांगलीच्या दौऱ्यावर आले आहेत. यावेळी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी त्यांची भेट घेतली. सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनीही आपल्या कार्यकर्त्यांसमवेत पवार यांची भेट घेतली. पवार यांनी पाटील यांच्याकडून सांगली विधानसभा मतदारसंघातील राजकीय परिस्थितीचा आढावा घेतला. मागील वेळी तुमचा अतिशय निसटता पराभव झाला आहे. यावेळी साऱ्यांनी एकवटून भाजपच्या उमेदवाराचा पाडाव करायचाच आहे, असे सांगून सांगली विधानसभेची जागा महाविकास आघाडी जिंकणारच आहे, असे सांगितले. पृथ्वीराज पाटील यांनी पवार यांना सांगली विधानसभा मतदारसंघातील राजकीय घडामोडीची माहिती दिली. फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या नवरात्र महोत्सवासाठी त्यांनी पवार यांना निमंत्रण दिले. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.